नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजपनेच केला शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम. शिंदे गटाच्या खासदार भावना गवळी यांना सर्वात मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मुख्यमंत्री शिंदे गटाच्या यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या खासदार भावना गवळी यांना आयकर विभागानं आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी नोटीस पाठवली असून या संदर्भात गवळी यांना महिला उत्कर्ष प्रतिष्ठानच्या संस्थेत 19 कोटींचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी चौकशीला उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजप पक्षाकडूनच मुख्यमंत्री शिंदे गटाचं खच्चीकरण करण्यासाठी या कारवाई केल्या जात असल्याचा आरोप विरोधी पक्षातील नेत्यांकडून करण्यात येत आहे. मात्र यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहे. दरम्यान इन्कम टॅक्स विभागानं 19 कोटीच्या घोटाळ्यासंदर्भात ही नोटीस भावना गवळी यांना दिली असून चौकशीला उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहे. दरम्यान या प्रकरणात आयकर कायद्याच्या कलम 131A अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला असून ही नोटीस पाठवण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान याआधी 2022 मध्ये देखील ईडीनं या संस्थेतील गैरव्यवहाराप्रकरणी भावना गवळी यांना 3 नोटिसा पाठवल्या होत्या. मात्र त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत सरकारमध्ये सहभाग घेतला, तेव्हापासून त्यांच्यावरती कारवाई टळली होती. मात्र आता पुन्हा एकदा इन्कम टॅक्स विभागानं या संदर्भात कारवाईला सुरुवात केली असून खासदार भावना गवळी यांना चौकशीला उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटासह भावना गवळी यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.